नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बुलढाणा या ठिकाणी अवकालेली सात क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पैठण या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेली दहा क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. तसे पुढील बाजार समिती आहे वरूड या ठिकाणी अवकालेले अठरा क्विंटल जास्तीत दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.